नमस्कार मित्रांनो, Sandip Wakchaure YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ डायरेक्ट 2 ते 3 दिवसानंतर येत आहे, बरोबर का नाही? तर मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? व्यवस्थित आहात ना? आपल्या घराचं पण काम एकदम व्यवस्थित चाललंय तुमच्या आशीर्वादाने. तर मित्रांनो, आज तुम्हाला मी तुमच्या भूमोहिनीचे कारस्थान सांगतो. ते बघा, इकडे बघून घ्या तिला. काय ग, एवढी उदास उदास बसलीस तू?
झोप लागली होती.
झोप लागली होती. भूमी काय म्हणते मग? हा, तुला काय डॉक्टर काय म्हणले सांग.
कशी आहेस तू? बरी आहे का?
नाही, काय म्हणलं सांग ना, जोरात बोल, आवाज येत नाही, फॅन चालू आहे एक तर. मित्रांनो, आमच्या इकडे आहे ना लय गरम होतं, इतकं गरम होतं, तुमच्या इकडे पण होत असेल. आता इकडे स्लॅब पासून पण गरम होते, सगळ्यांकडेच गरम होतंय.
सगळ्यांकडेच होतं गरम.
हा, काय?
मला पण गरम होतंय.
डॉक्टर काय म्हणले ते सांग.
बरी आहेस तू आता?
ते नाही, डॉक्टरनी मला पण आतमध्ये बोलवलं होतं.
मग तुम्हाला माहिती
डॉक्टरांनी मला पण भरपूर असं समजून सांगितलं, ते सगळं दाखवलं, ते काय म्हणतात ते सोनोग्राफीमध्ये काय सगळं दाखवलं का भूमी? अजून अजून काहीतरी म्हणले डॉक्टर.
काय?
काय म्हणले सांग तुला? आ?
बाहेरचं खाऊ नको.
बाहेरचं खाऊ नको. मग तू काय केलं आज?
खाल्लं कुठं?
काय केलं आज?
काहीच नाही खाल्लं.
खरं सांगायचं.
चपाती भाजी.
नाही, काय खाल्लं सांग, खरं सांग भूमी, खोटं नाही बोलायचं. ही एकदम खोटं बोलती ही पोरगी. हिला किती वेळा सांगितलं खोटं नको बोलू, अरे देवाला तरी बघ. आ?
एक वडापाव खाल्ला.
खरं बोल.
एकच तर वडापाव खाल्ला.
खरं बोल.
एक खाल्ला.
एक वडापाव आणून नाही दिलं तर काय म्हणली मला तू?
काय म्हणतो?
काय म्हणली?
एक वडापाव खाल्ला आणि थोडं भजी खाल्ली.
हा. हा, काय खाल्ली? डॉक्टर म्हणे बाहेरचं खाऊ नका, बाहेरचं अजिबात खाऊ नका.
मग तुम्ही आणली.
मी आणली, मला काय सांगितलं तुम्ही वडापाव नाही आणला तर माझ्या संग बोलायचं नाही.
तुम्ही आणले.
आता तुम्ही सांगा मी काय केलं पाहिजे?
हा, मग तुम्ही कशाला आणलं?
कोण?
तुम्ही नसतं आणलं, मी खाल्लंच नसतं.
हा, मी आणलं म्हणून खाल्लं.
हम्म.
बघा, वा रे बेटा वा, मी आणलं म्हणून खाल्लं आणि नाही आणलं तरी काय भांडणं करणार, आणलं तरी भांडणं करणार, म्हणजे काय सांगायचं राव, काय सांगायचं सांग तू.
गप्प बसता का हो तुम्ही? मला तुम्ही दरवेळेस बोलणारच आहे का? कधीतरी खाते मी, बिचारी वाळून चालले.
<laughs>
हे लय झालं ना, सॉरी.
एवढं खोटं का बोलती भूमी, तुम्ही सांगा. आता ही वाळून चालली, कमी वाळून चाललो, माझी पण तब्येत कमी झाली का नाही आता पहिल्यापेक्षा?
माझी पण कमी झाली.
आता मला इतकं काम बिम करावं लागतं, माझी तब्येत पूर्ण कमी झाली, आता डेअरी पण कमी झाली माहिती आहे का भूमी? हा,
मी माझं पण 4 किलो वजन कमी झालं.
4 किलो नाही मित्रांनो, या घराचं काम चालू आहे तेव्हापासून माझं जवळपास 8 ते 9 किलो वजन कमी झालं या 2 महिन्यामध्ये. हिला काय माहिती, काय माहिती तुला? ते बघा, नुसतं आळस, नुसतं आळस देऊ राहिली, नुसतं आळस. वे वडे 5-5 4-4 वडे खाल्ले पोरीनी, खोटं नाही बोलत, शपथ, मी 5 वडे आणले होते, त्यातले 5 मधले मी किती खाल्ले?
आई शपथ. नाही, एकदम खोटं बोलून राहिले.
खरं बोल.
5 वडे आणलेले ना, मी एकच खाल्ला, ताईंनी 2 खाल्ले.
हा
ताईंनी भजी नाही खाल्ली, मी एक वडापाव आणि एक भजी खाल्ली.
हा, भजी किती होते?
बरीच होते.
10-15 भजी होते का? 25-30 भजी होते त्यात फक्त.
मग मी सगळे नाही खाल्ली.
काय खोटं बोलती पोरगी.
खरं सांगते.
हा.
खरं सांगते.
इकडे नको, डायरेक्ट कॅमेऱ्यामध्ये येशील ना, तर मागच रख थोडं. हा, नुसतं खा.
मी काय म्हणते, मी खाऊ नाही खाऊ.
नुसतं खा. अगं तू खाऊ अगर नाही खाऊ हे नाही म्हणत मित्रांनो. माझं म्हणणं फक्त एवढंच आहे, डॉक्टर तुला काय बोलले, डॉक्टर तुला काय बोलले, डॉक्टर तुला काय बोलले? तुझं वजन कमी करायचं आता, जास्त नाही करायचंय भूमी, कळत आहे तुला?
डॉक्टर म्हणले नाही, असं नाही म्हणले. डॉक्टर म्हणले हेल्दी राहा, खात पीत जा, फक्त बाहेरचं नको खाऊ, एवढंच म्हणले.
हे कोणते डॉक्टर म्हणले असे?
म्हणले तुम्ही तेव्हा आत नव्हते आले, मी होते ना आतमध्ये, तेव्हाच डॉक्टर म्हणले नवऱ्याचं काय ऐकू नको, नवऱ्याच्या पाठीत लागून लागून.
असे कोणते डॉक्टर नाही म्हणते मित्रांनो. तुम्ही सांगा खरं ही गोष्ट, तुम्ही कमेंटमध्ये सांगा, ही गोष्ट कोण बोलतात का, नवऱ्याचं काय ऐकू नको? अरे असं थोडी असते यार भूमी. म्हणजे तू डॉक्टरांचं ऐकणार, माझं नाही ऐकणार. डॉक्टरांचं ऐक असं नाही, डॉक्टरांचं ऐक, पण काय खायचं व्हायचं, हलकं हलकं खायचं.
हलकाच होता वडापाव, जड नव्हता.
हा. बघा, वडापाव हलकाच होता. मान्य आहे तुला वडापाव आवडतो, पण तू नको खाऊ भूमी.
ठीक आहे.
वडापाव नाही चांगला आता.
तुम्ही राईस आणा.
आले आता चायनीज वरती. आता तुम्ही सांग काय करायचं आता मी? आता मम्मीला सांगणार आहे ही गोष्ट, मी मम्मीला खरंच सांगणार आहे, इकडच्याही मम्मीला सांगणार आहे, तिकडच्याही मम्मीला सांगणार आहे, ही अशी अशी करते.
वडापाव नाही खाल्ला. ठीक आहे ना.
हा, तिला सांगितलं वजन कमी करायला, पण ही काय ऐकत नाही. आणि दुसरी गोष्ट, ही नुसतं वडापाव आणि बाहेरचं खायला म्हणते, तर मी काय करणार? मी नाही आता मी म्हणणार डायरेक्ट माझ्याकडे पैसे नाही, संपले भूमी, माझ्याकडे पैसे एक रुपया पण नाही राहिला. मी असंच बोलणार आहे आता, मी दुसरं काहीच बोलणार नाही. तो ऐकत नाही तर मी काहीच नाही बोलणार, तो ऐकलं तर मी बोलणार.
तुमची पॅन्ट धुवायला येते ना माझ्याकडे, तेव्हा सकाळी मीच पैसे काढून ठेवते पॅन्टीतले.
हा. हा ना. आता मी पॅन्टीत ठेवणारच नाही पैसे, तू पण बघ.
तुमच्या गुगल पेचा पासवर्ड पण माहिती आहे मला.
तुला पण दाखवतो ना. आता तो पण चेंज करणार लवकरच जाऊन. आता UPI BPI सगळं बंद बंद करून टाकणार मी, फोन पे पिन पे काय करणार आता तुम्ही सांगा मित्रांनो. एवढा खर्च होतोय, दवा गोळ्यांचा खर्च आहे एवढा, पण हिला कळायला पाहिजे का नाही?
मी पथ्य पाळते, कळलं का?
पत्ते पाळायला पत्ते काही दिले नाही, फक्त आहे ना बाहेरचं खायचं नाही, हेच पत्ते लय मोठे. हा, वाटलं तुला महिन्यातून एकदा खा, असं दुसरी वेळी.
यार किती ना यार.
मागच्या वेळेस पण चायनीज खाल्लं, आता लगेच वाकडं तिकडे तोंड करून माझ्याकडे बघत असेल. बघायचं ना तुम्हाला, हे बघा.
दुसरी कोणती वेळ आहे?
दुसरी कोणती वेळ आहे?
पहिल्यांदाच वडापाव खाल्लाय.
हा हा मी काय असं नाही खोटं बोलते, तर देवाला तरी घाबर.
हा, मागच्या वेळेस मी चायनीज नाही खाल्लं, थोडासा राईस खाल्ला होता.
नाही खाल्लं, खाल्ला ना.
मी नव्हतं खाल्ला, हाफ खाल्ला होता, फुल नव्हता खाल्ला.
हा, असं नाही केलं पाहिजे. पण मित्रांनो खोटं नाही बोलत, इतक्या महाग गोळ्या आहे ना त्या, पण त्या गोळ्या आता ही गोळ्या पण टायमावर खात नाही बरं का, हे पण सांगायचं राहिलं मला.
बरं ठीक आहे, मग मग लई वाटतं ना महाग आहे, नका आणू, नाही खाणार, जाऊ द्या ना.
गोळ्या हे बघा असं बोलते मग लय वाटतं ना महाग आहे, नका आणू, नाही खाणार मग. उमे हे तुला कुठं
तसंही मला खायची इच्छा नाही त्या गोळ्या, इतक्या घाण गोळ्या आहेत.
कुठं घाण गोळ्या आहे आणि खायची इच्छा नाही आहे. हे बघा असं असतं, गोळ्या फक्त गिळायच्या असते, हिला चावून खायच्या नाहीये. हा एक लिक्विड आहे, ते लिक्विड जवळपास
जाओ तुम्ही, नवरा नवरा म्हणून कर्तव्य पार पाडा.
750 रुपयाचं लिक्विड आहे, एवढीच लिक्विड आहे बरं का. ते लिक्विड पित नाही. गोळ्या खायला म्हणलं दुपारची गोळी आहे ती डायरेक्ट 6 वाजता खाती. आता ही 6 वाजता कोणती दुपार आहे, कोणती दुपार आहे बाई?
6 वाजता नाही खाल्ली, 4 वाजता खाल्ली.
4 वाजता खाल्ली, पण ती दुपार आहे का? तुम्ही सांगा, 4 वाजता ही दुपार असते का?
हा, मग दुपार नसती तर काय संध्याकाळ?
आ? अगं, 1 वाजता खायची असती, जेवण झाल्यानंतर लगेच खायची असती 1 वाजता गोळी.
मी बिझी असते.
तू बिझी असते, सगळं बघा, सगळी गोष्ट मान्य आहे. काम करून पण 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 गोळ्या खायला टाइमच काय लागतो राव? इतका टाइम लागतो का?
नाही हो, बापरे, लय घाण आहे ती गोळी.
ते बघा. हा बघा.
तुम्ही खा ना माझ्या वाटची.
हे झालं पाचवीच्या बाळावाने. दोनच दोनच किती दोनच गोळ्या खायच्या दुपारच्या दोन, संध्याकाळची एक.
असं केलं. बरं, ऐका, आपण एक काम करू.
हा.
मी तुम्हाला एक ऑफर देते.
नको देऊ मला ऑफर.
चांगली ऑफर आहे.
ऑफर काय आहे त्याच्यात?
ऑफर देते, ऐकून तर घ्या.
हा.
तुम्ही मम्मीला नाही सांगायचं की काहीच मी वडापाव खाल्लेला, इकडचं पण नाही, तिकडचं पण नाही.
हा. हा.
आणि मी गोळ्या वेळेवर नाही खात हे नाही सांगायचं.
हा.
आणि हा माझा फोन तुम्ही घेऊन टाका.
तिचा फोन मला घेऊन काय करायचंय? नको, हिचा फोन नको, काय नको. पण मित्रांनो, जी खरी गोष्ट आहे ती मी लपवणार नाही.
पिल्ल्या नको.
कारण की नंतर अगं गप, मला पिल्ल नको म्हणू, त्या आईला मी पिल्ल वाटतो तुला?
बाबू.
<laughs> बाबू पण नको म्हणू. नाही मित्रांनो, ही गोष्ट मी सांगणार आहे, ही गोष्ट मी नक्की सांगणार आहे. लॉक किया जाए, कारण की इतना पैसा खर्चा करना पड़ता है और ये लड़की ऐसा बाहर का खाती है तो कितपट चांगले वाटते हमरो को भी. तुरे को चांगलं वाटतं का ऐसा?
मेरे को गोळ्या चांगल्या नाही वाटते, इसलिए मैं खाती नहीं.
अरे भूमि, ऐसा नहीं करने का यार, कितना महागड्या गोळ्या है वो.
हं, मला वैताग आलाय त्या गोळ्या खाऊन, पण मला असं चटपटीत खायचंय काहीतरी.
चटपटीत, हा.
असं चटचट हा. त्या दिवशी ना मी जात होते ना रस्त्याने.
हा. अहो, तिकडे कैरीचं झाड होतं, त्या सुन्याच्या घरी आहे ना कैरीचं झाड होतं ना, आम्ही नेमकी गहू आणायला गेलो होतो त्या साईडला. तर म्हणते हवं तोडून आणि रात्रीच्या झाडाला हात लावतो नाही. ही गोष्ट खरी आहे, खरी आहे की नाही?
मला नाही माहिती.
खोटारडे झाले.
झाडाला हात नाही लावती, फळांना लावू शकतो आपण.
नाही नाही, तुला काय डोकंच नाही भूमे. तू जाऊ दे, पण मम्मीला तुझं नाव सांगणार आहे.
त्या दिवशी कैरी आणली होती मम्मीने मला.
आणली.
कापली.
अहो, लय अवघड आहे ही पोरगी आणि माझी मम्मी पण लय अवघड आहे. माझी मम्मी डायरेक्ट म्हणते, जाऊ दे अरे संदीप, तुला अक्कल नाही, तुला काहीच अक्कल नाही, खाऊ दे ना पोरीला, काय खायचं ते खाऊ दे. मग आमची मम्मी माझ्या बाजूने तर कधी बोलत नाही, पण या पोरींच्या बाजूने लय बोलत असते. बघा, कोणत्या मम्मीने?
आपल्या मम्मीने बांगड्या आणलेल्या आहेत.
हा, सासू सुनांचं लय जमतं, पण माझं आणि मम्मीच नाही जमत.
भारी.
मग मी मम्मीला काय बोललो का, मग मम्मी मला डायरेक्ट धड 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 डायरेक्ट खलास.
प्रेम ये तसे प्रेम लागतं शब्दात, ओके? लवकर उठावं लागतं त्यासाठी. तुम्ही किती वाजता उठता माझं कसं सांगू आता? थांबा, मी सांगते. सकाळी किती वाजता उठले?
काय नाही बोलायचं मला.
काय आता काय नाही बोलायचं?
काय नाही बोलायचं.
सकाळी उठले तुम्ही किती वाजता?
आता काय बोलायचं नाही मला.
12 वाजता उठले सकाळी. हे 12 वाजता सकाळी उठले, नाश्ता करायला आले 2 वाजता खाली आणि नाश्त्याला काय मागताय? चहा चपाती. 2 वाजता जेवायच्या टायमाला.
मग? चहा चपाती शिवाय आपलं कोणतंही जेवण जात नाही. आपल्याला पहिले चहा चपातीच लागते. आणि आता मला भूक लागलेली आहे मित्रांनो. ही पोरगी काय ऐकणार नाही आणि खाली जाऊन मी मम्मीला पूर्णपणे सगळं सांगून टाकणार आहे. तर चला, बाय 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 बाय. चला, बाय कर का.
बाय.
नाही, हां.